Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ असा असणार आहे की हरतालिकेची पूजेची मांडणी ला लागणारे साहित्य कोणते? हरतालिका पूजेची मांडणी. पूजेची जागा झाडून व गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यावी. सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. स्वच्छ केलेली जागेवर बेलपत्राची रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर पांढरे सुती रेशमी वस्त्र अंथरून मधोमध नदीच्या वाळूची श्री महादेवाची पिंड काढावी. त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड श्री हरतालिका श्री पार्वती मातोश्रीची करावी. छोट्याशा पिंडीच्या समोर दोन्हीही बाजूंना दोन शाळुका श्री जया श्री विजया कराव्यात. श्री महादेवाच्या पिंडीसमोर विड्याच्या जोड पानांवर श्री गणेशाची मूर्ती सुपारी ठेवावी. श्री गणपतीसमोर एका छोट्या वाटीत गूळ खोबरे ठेवावे. श्री गणपतीच्या उजव्या बाजूला घंटी व डाव्या बाजूला शंख ठेवावा. मांडलेल्या पूजेसमोर एका छोट्या पाटावर पांढरे कापड अंथरून त्यावर श्री हरतालिका व्रत कथेची पोथी ठेवावी. पूजेभोवती रांगोळी काढावी. अष्टगंध, अक्षदा, भस्म, हळदी, कुंकू, पूजेची फुले, पत्री, दुर्वा, निवडलेले बेलपत्र 130, धूप, शुद्ध तुपाचे निरंजन, खडीसाखर, तांब्याचा तांब्या, ताम्हण, पळी, पेला, विड्याची पाने, खारीक, बदाम, सुपारी, सुट्टी नाणी, यथाशक्ती दक्षिणा, खण, गळेसरी, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे. हे होते हरतालिके पूजेची मांडणीचे साहित्य.